नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C राज्यसेवा याबद्दल इथून पुढे या चॅनलवरती तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह सिरीज बघायला मिळणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. एम पी एस सी मध्ये आपण बघणार आहोत राज्यसेवा, राज्यसेवेमधनं कोणकोणती पदं भरली जातात आणि या पदांना पगार काय असतो, पदोन्नती काय असतं, कामाचं ठिकाण कुठं आहे आणि प्रत्येक पदानुसार पात्रता काय. तुम्हाला जर एम पी एस सी मधून क्लास वन क्लास टू व्हायचं असेल, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या मुख्य भागाकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीकडनं M P S C राज्यसेवा तुम्ही तयारी करत असाल, जसं की एम पी एस सी राज्यसेवेची प्रिलिमची एक्झाम अपकमिंग आहे, त्या एक्झामसाठी तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्हाला इंग्लिश मीडियममध्ये सुद्धा आणि मराठी मीडियम अशा दोन्ही मीडियममधून एम पी एस सीची पूर्वपरीक्षेची बॅच अवेलेबल आहे. आत्ता लगेच आपण बॅच जॉईन करा. ह्या बॅचची फी अतिशय कमी आहे, सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे आणि इकडे मराठी मीडियमची चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. आता विशेष म्हणजे तुम्हाला माहिती असेल की दोन हजार पंचवीसचे फॉर्म अगदी भरून झालेले आहे. आता दोन हजार पंचवीसची पहिली एक्झाम आहे जी की तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह मॉडेलमध्ये द्यायची आहे. प्रिलिमची एक्झाम असते ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि मेन्स असते डिस्क्रिप्टिव्ह टाईप. या सगळ्या परीक्षेविषयीची माहिती मी या सिरीजमध्ये देणार आहे. तुम्हाला जर एम पी एस सी बद्दल पूर्ण माहिती घेऊन जाणून घ्यायची असेल तर चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवा, पण व्हिडिओ बघायला विसरू नका. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तत्पूर्वी परत एकदा सांगू इच्छितो की तुम्ही जर कंबाईन गट ब गट क ची एक्झाम आता येणार आहे, जुलैमध्ये ॲड पडेल गट ब ची, सप्टेंबरमध्ये गट क ची ॲड पडेल, त्याची तुम्ही तयारी करत असाल तर तुम्हाला ही बॅच आत्ता चालू होणार आहे. पाच जुलैपासून लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, पूर्व प्लस मुख्य दोघांचा सिलेबस या बॅचमध्ये अवेलेबल आहे. पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना ही ऑफर असणार आहे. त्यानंतर गट क ची मुख्य परीक्षेला तुम्ही जर असाल तर मराठी आणि इंग्लिशची बॅचेस पण अवेलेबल आहेत, त्याही बॅचेस आपण परचेस करू शकतो. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, एम पी एस सी मध्ये जी जाहिरात येते, जसं की आता तुमच्यासमोर मी एम पी एस सी दोन हजार पंचवीसची जाहिरात घेतली आहे. ही दोन हजार पंचवीसची संयुक्त पूर्वपरीक्षा आहे. आता संयुक्त पूर्वपरीक्षा का म्हटलेलं आहे, कारण एम पी एस सी मधून भरपूर सारे विभागाच्या पदभरती केल्या जातात. जसं की दोन हजार पंचवीसला तीन विभागाच्या जाहिराती आल्या आहे. बघा, विभाग आहे सामान्य प्रशासन विभाग, महसूल वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि त्या विभागाच्या अंतर्गत येणारे हे संवर्ग आहे. त्यामध्ये राज्यसेवा एक संवर्ग आहे, महाराष्ट्र वनसेवा, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा संवर्ग आहे. ह्या सगळ्या संवर्गाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण आज आपण बघणार आहोत राज्यसेवा संवर्गाबद्दल. राज्यसेवा संवर्गाअंतर्गत गट अ आणि गट ब चे राजपत्रित पदं येतात, त्या पदांबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. ही जी जाहिरात आहे, ही जाहिरातीमध्ये एकशे सत्तावीस पदं राज्यसेवेची आली, एकशे चौवेचाळीस वनसेवेची आहे आणि सिव्हिलचे एकशे चौवेचाळीस अशी तीनशे पंच्याऐंशीची ही दोन हजार पंचवीसची जाहिरात आहे. ही एक्झाम कधी होणार आहे तर ही संयुक्त पूर्वपरीक्षा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. ह्या सगळ्यांची एक्झाम्स एकत्र होते म्हणून त्याला आपण संयुक्त पूर्वपरीक्षा म्हणतात. मुख्य परीक्षा मात्र तिघांचेही वेगवेगळे होतात. मग त्यापैकी आपण बघूया राज्यसेवेबद्दलची माहिती.
बघा, फॉर्म भरण्याची प्रोसेस होती अठ्ठावीस मार्च पासून सतरा एप्रिल पर्यंत, एक्झाम होणार आहे अठ्ठावीस सप्टेंबरला, रविवार आहे अठ्ठावीस सप्टेंबरला. ऑफलाईन एक्झाम होती, ऑनलाईन होत नाही. निगेटिव्ह मार्किंग सिस्टम यामध्ये ऍक्टिव्हली आहे, one fourth negative marking system याला लागू आहे. आता बघूया या एक्झामसाठी, त्यातल्या त्यात आपण आता बघणार आहोत राज्यसेवा. राज्यसेवेला बरेच विद्यार्थी काय नावाने ओळखतात, त्यालाच M P S C या नावाने पण ओळखतात. आणि मग ह्या राज्यसेवेमधनं जे वेगवेगळे संवर्ग आहे बघा, त्यासाठी पात्रता प्रत्येक ॲडमध्ये असते. साधारणतः पात्रतेमध्ये जर बघितलं तर तुम्हाला बघा वय वर्ष त्या ॲडमध्ये मेन्शन केलं असतं त्या डेटपर्यंतच तुमचं वय काउंट केलं जातं. मग तुमचं वय किती असावं लागतं बघा, किमान कमीत कमी सगळ्या प्रवर्गासाठी अठरा ते एकोणावीस वर्ष. आता वनक्षेत्रपालसाठी एकवीस वर्ष आहे फक्त, बाकी इतर संवर्गाला अठरा ते एकोणावीस वर्ष कमीत कमी लागतं. ओपन मधून तुम्ही बिलॉंग करत असाल तर वयाच्या अडोतीस पर्यंत तुम्ही या राज्यसेवेसाठी फॉर्म भरू शकतात. आणि तुम्ही जर मागासवर्गीयांमध्ये असाल, त्यामध्ये आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथ जरी असाल, म्हणजे ज्याला म्हणूया आपण कॅटेगरीमध्ये येत असाल, तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या एक्झामचा फॉर्म भरू शकता. यामध्ये समांतर आरक्षण बघितलं तर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तुम्ही, ओपन मधले प्रावीण्यप्राप्त असेल किंवा मागासवर्गांमधले खेळाडू असाल, त्रेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. तुम्ही माजी सैनिक, आणीबाणी आणि अल्पसेवा राजदृष्ट अधिकारी असाल, अराखीव ओपनमध्ये पण आणि कॅटेगरीमध्ये पण त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. आणि दिव्यांग असाल तर ज्या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थी फॉर्म भरू शकतात त्या पदांसाठी वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. बघा, याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींचे तुम्हाला प्रश्न पडू शकतात, ते प्रश्न मला कमेंटमध्ये नक्की टाका. ज्या गोष्टींवरती कमेंट जास्त असेल त्यावरती पुढचा व्हिडिओ माझा नक्कीच येईल. आता पुढे घेऊन जा तुम्हाला मी <clears throat> राज्यसेवा परीक्षा जर आपण बघितली तर त्यामध्ये बघा शैक्षणिक पात्रता काय लागते. आता त्यामध्ये तुम्हाला टोटल जे पदं आहेत ना राज्यसेवेमधनं टोटल छत्तीस पदं आहेत. किती पदं आहेत म्हणजे राज्यसेवा संवर्गाअंतर्गत एकूण पदसंख्या पदं किती आहेत तर टोटल छत्तीस आहेत. त्यापैकी आता बघा यात सांगितल्याप्रमाणे तुम्हाला फक्त खाली नमूद संवर्ग वगळून म्हणजे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट क, ज्याला आपण assistant regional transport officer A R T O गट अ चं पद आहे, यासाठी सोडलं म्हणजे टोटल छत्तीस पैकी एक जर सोडला आपण तर उर्वरित उर्वरित पस्तीसांना काय लागतंय तर उर्वरित पस्तांना मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी लागते किंवा त्याच्याशी समतुल्य असणारी अर्हता चालणार आहे. म्हणजे कोणताही विद्यार्थी B A, B Com, B S C, M B B S, medical, engineering, law कोणताही डिग्रीचा विद्यार्थी या पदासाठी किंवा राज्यसेवेसाठी फॉर्म भरू शकतो. राज्यसेवेमधलं एक महत्व एक पद टोटल छत्तीस त्यापैकी एक पद ए आर टी ओचं आहे, त्यालाच फक्त काय लागतं तर त्याला बघा यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमधील किमान चार वर्षाची पदवी लागते.
मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला गिअर्स, हलकी मोटार वाहने आणि परवण वाहने, अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने यासह मोटारसायकल चालवण्यासाठीचा प्राधिकृत करणाऱ्या सक्षम प्राधिकरणाने दिलेले वाहन चालवण्याचे वैध लायसन्स आवश्यक. कधीपर्यंत लागेल? मुख्य परीक्षेचा अर्ज करताना. पूर्व परीक्षेचा अर्ज करताना याची गरज आहे का? नाही, मुख्यचे अर्ज करताना लागते, फक्त लक्षात घ्या. आणि इथे चार वर्षाचा हा डिग्रीचा तुमचा कोर्स कंप्लीट असावा लागतो. त्यानंतर मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला अवजड मालवाहू वाहने किंवा यथास्थिती अवजड प्रवासी वाहने अथवा अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने ही दोन्ही वाहने चालवण्याचे वैध लायसन्स धारण करीत नसेल तर परीक्षा कालावधी पूर्ण होईपूर्वी असे वाहन चालवण्याचे लायसन्स प्राप्त करणे अनिवार्य आहे, अन्यथा सेवा समाप्त करण्यात येईल. बघा, म्हणजे मुख्यला जरी नसेल अवजड वाहनांचं तर तुम्हाला परत संधी दिली जाते, मात्र मोटरसायकलचं लागणार आहे. कोणतेही खंड न पडता वाहन चालवण्याच्या लायसन्सचे वेळेवर नूतनीकरण करणे आवश्यक असणार आहे. हे जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्या पदासाठी फॉर्म भरू शकता. बाकी ग्रॅज्युएट सगळे मुलं बाकी उरलेल्या पदांसाठी शंभर टक्के फॉर्म भरू शकतात. मग कोणती पदं आहेत ते ते पण मी तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी परत एकदा शारीरिक मोजमापे पण काही पदांसाठी लागतात. त्यातलं एक पद आहे आता सांगितल्याप्रमाणे ए आर टी ओचं पद आहे, याला तुम्हाला शारीरिक चाचणी असते, म्हणजे तुमचं काय म्हणूया आपण त्यामध्ये पुरुष उमेदवारांकरिता तुमची छाती आणि तुमची उंची मॅटर करते. मग बघा ए आर टी ओ तुम्हाला व्हायचं असेल तर शैक्षणिक अर्हता आणि वयोमर्यादा पाहिली. आता शारीरिक अर्हतेमध्ये बघा उंची तुम्हाला एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर अनवाणी पानास पायासह लागेल. एकशे त्रेसष्ट त्याच्यापेक्षा जास्त असेल तर चालेल, पण एकशे त्रेसष्ट कमीत कमी लागणारे, कमीत कमी पाहिजे आहे. छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवल्यानंतर किमान पाच सेंटीमीटर वाढलेली असावी. एकोणऐंशीच्या पुढे असेल तर चालेल आणि ती परत वाढून फुगून पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, अशी कॅपॅसिटी असेल तर तुम्ही या पदासाठी फॉर्म भरू शकता. चष्मासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी आहे आणि रंग अंध नाहीत, म्हणजे रंग आंधळेपणा नसावा तुमच्याला. चष्मा असेल तरी चालतं, चष्मा नसेल तरी चालतंय, पण चष्मा असेल तर चांगली दृष्टी असणं गरजेचं आहे. त्यामध्ये चांगली दृष्टीचा अर्थ काय, याचा अर्थ चष्म्याशिवाय प्रत्येक डोळ्याचा सिक्स बाय ट्वेंटी फोर सुधारल्यानंतर प्लस टू पॉईंट फाईव्ह सह प्रत्येक डोळ्याचा सिक्स बाय सिक्स E R चाचणीनुसार जी वर्णभेद ओळखणे ती नेहमीची दृष्टी, डोळ्याच्या बाहेरील संक्रमणाची कोणती स्पष्ट चिन्हे, कोणती सैल तिरळेपणा नसावा. तुम्ही डॉक्टरकडे जाऊन चेक करू शकता. यामध्ये डॉक्टरला विचारा ह्या गोष्टी माझ्यामध्ये आढळतात का, आढळत नसेल तर फॉर्म भरू शकतात. महिला उमेदवारांसाठी फक्त उंची जर बघितली तर एकशे पंचावन्न कमीत कमी एकशे पंचावन्न सेंटीमीटर लागते आणि त्यांना इथे चष्मासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी आहे, रंग अंध नाही, सेम त्यांना पण हे सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरं पद जे आहे उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क, राज्य उत्पादन शुल्क एक्साइज मध्ये उपअधीक्षक आहे, डेप्युटी तर आपण म्हणूया उपअधीक्षक, बरोबर, डीवायएसपी म्हणूया आपण, एक्साईज मधलं, त्यामध्ये उंची लागते एकशे पासष्ट सेंटीमीटर कमीत कमी लागते आणि सेम एकोणऐंशी प्लस पाच सेंटीमीटर तिथे लागणार आहे. एकोणऐंशी कमीत कमी लागेल, पाच सेंटीमीटर वाढली तर चालणार आहे. सेम इथे जर बघितलं मुलींच्या बाबतीत तर एकशे पंचावन्न सेंटीमीटर अनुमानित तुमची गरज आहे, बाकी इथे चेस्टची गरज नाहीये. सो अशा पद्धतीने हे तुम्हाला इथे जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच फॉर्म भरू शकतात. ओके, आता पुढच्या मुद्द्याकडे हे झालं शारीरिक चाचणी. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की ह्या एम पी एस सी मधनं जे छत्तीस पदं भरले जातात ती नेमकी आहे कोणती. चला मग त्याचे नाव आपण समजून घेऊया, त्यांचा पगार समजून घेऊया आणि या पदांसाठी पदोन्नती आणि स्थान कुठे असतं ते समजून घेऊया. बघा, हे टोटल संवर्ग छत्तीस आहे, त्यापैकी पहिला आहे उपसंचालक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी एक उपायुक्त गट अ चं पद आहे. उपसंचालक म्हणूया, उपायुक्त म्हणून याला आपण एस ट्वेंटी थ्री रुपये सदुसष्ट सातशे म्हणजे जवळपास असं म्हणू शकतो तुम्ही यांना की साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला इन हँड मिळते. बाकी इतर तर वेगळे आहे, महाराष्ट्रात कुठेही तुमची नियुक्ती होऊ शकते आणि सहसंचालक आणि त्या पुढच्या पदावरती तुमची पदोन्नती होऊ शकते. उपजिल्हाधिकारी डेप्युटी कलेक्टर म्हणतो आपण त्याला, गट अ चं पद आहे, एस ट्वेंटी रुपये म्हणजे छप्पन सहा शंभर पासून सतरा एक सत्याहत्तर पाचशे पर्यंत. आता थोडा याच्यामध्ये वेतन स्तरामध्ये बदल झाला, तो बदल मी नंतरच्या व्हिडिओत सांगतो तुम्हाला. पण आता ॲड एम पी एस सीच्या ॲडमध्ये जी सांगितलेली आहे ती मी तुम्हाला इथे सॅलरी दाखवतोय. यामध्ये सुद्धा डेप्युटी कलेक्टरला साधारणतः सॅलरी आपण जर बघितली तर इथे सुद्धा साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला इथे जाते. महाराष्ट्रात कुठे बघा, सगळ्यांना महाराष्ट्रात कुठे जॉब करावा लागणार आहे हे काय मी डबल सांगत नाही. आणि इथे पण बघितलं तर त्या त्या उपजिल्हाधिकाऱ्याच्या निवड श्रेणीत व त्यापुढील पदांवरती त्यांची पदोन्नती होते, म्हणजे त्या पदाच्या पुढे पदोन्नती होते, हेच इथे पण लिहिलेलं आहे. फक्त ह्या दोन गोष्टी तुम्हाला मी क्लिअर करतो. पोलीस उपअधीक्षक सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणजेच डीवायएसपी किंवा एसीपी म्हणतो आपण शहरी भागात त्याला, एस ट्वेंटी सेम आहे, सेम त्यांना सॅलरी इथे असणार आहे जी ऐंशी हजारापर्यंत आहे. सहाय्यक राज्यकर आयुक्त गट एसी एस टी म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये एस ट्वेंटी आहे, सेम यांची पण सॅलरी एस ट्वेंटी आहे. उपनिबंधक सहकारी संस्था गट अ सेम सॅलरी यांची पण आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी गट विकास अधिकारी ज्याला आपण बीडीओ म्हणतो, एस ट्वेंटी सॅलरी त्यांची पण आहे. सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा यांची सॅलरी एस ट्वेंटीच आहे, सेम सॅलरीमध्ये याच्यामध्ये मोडतात. बघा इथपर्यंत बघा हे सगळे सेम सॅलरी एस ट्वेंटी पर्यंत आहे, म्हणजे छप्पन्न शंभर म्हणजे जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी हजारापर्यंत सगळ्यांना सॅलरी इथपर्यंत मिळणार आहे. त्यामध्ये अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट अ हे अधीक्षक आहे बघा एक्साईज मधले. शिक्षणाधिकारी एज्युकेशन ऑफिसर म्हणतो आपण त्याला, एस ट्वेंटी सॅलरी. प्रकल्प अधिकारी एकात्मिक विकास प्रकल्प श्रेणी दोन सहाय्यक आयुक्त गट अ. उद्योग उपसंचालक गट अ एस ट्वेंटी. बाल विकास प्रकल्प अधिकारी खूप चांगलं पद आहे. सहाय्यक आयुक्त परीक्षा अधिकारी किंवा जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी किंवा जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास जिल्हा परिषद गट अ सर्वसाधारण राज्यसेवा एस ट्वेंटी पर्यंत आहे. इथून पुढे मात्र आता सॅलरी स्ट्रक्चर एकोणावीस ला आलाय. तहसीलदार गट अ हे सगळ्यांना सुपरिचित असं पद आहे. तहसीलदार लोकांशी जास्त कॉन्टॅक्ट. बघा, या प्रत्येक पदाबद्दल सेपरेट व्हिडिओ मी घेणार, त्याची प्रत्येकाची माहिती प्रॉपर तुमच्यापर्यंत मी देणार आहे. सो काळजी करू नका, ह्या सिरीजमध्ये सगळीच इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे. एस नाईन्टीन म्हणजे पंचावन्न शंभर पासून सतरा एक लाख पंच्याहत्तर हजार शंभर पर्यंत साधारणतः इथे सुद्धा सॅलरी तुम्हाला पंच्याहत्तर हजारापर्यंत मिळते. सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता एस एटीन एकोणपन्नास शंभर साधारणतः पासष्ट हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला इथे मिळते. सहाय्यक कामगार आयुक्त गट अ S eighteen same salary structure आहे. ए आर टी ओ बघा एस सिक्स्टीन आहे चौवेचाळीस नऊशे पासून साधारणतः इथे तुम्हाला साठ हजारापर्यंत सॅलरी इथे मिळू शकते. त्यानंतर हे सतरा पद, त्यानंतर अठरावं पद आहे उपशिक्षण अधिकारी, डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर म्हणतो आपण त्याला. एस सेव्हन्टीन बघा, एस सेव्हन्टीन इथपर्यंत आहे, साधारणतः सॅलरी स्ट्रक्चर तुम्हाला साठ हजारापर्यंत इथे मिळणार आहे. दुसरं मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी, खूप महत्वाचा रोल यांच्याकडे असतो. बघा मंत्रालयामध्ये बसतात, मुंबई मंत्रालयामध्ये. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यालयातील कक्ष अधिकारी, बघा एमपीएससीच्या ऑफिसमध्ये सुद्धा हे कक्ष अधिकारी असतात, त्यांची सॅलरी पण साठ हजारापर्यंत आहे. लेखा अधिकारी महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा, आता गट ब इथून चालू झाला. बघा गट ब चे पद आहेत सगळे, गट ब चे पद आहेत. एस सिक्स्टीन चौवेचाळीस नऊशे एक बेचाळीस चारशे साधारणतः इथे तुम्हाला पंचावन्न हजारापर्यंत सॅलरी मिळणार आहे. अधीक्षक निरीक्षक प्रमाणे शाळा व संस्था रचना कार्यपद्धती अधिकारी, महिला बालविकास आयुक्तालय आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण गट ब एकात्मिक बाल विकास सेवा योजना एस फिफ्टीन सॅलरी आहे. साधारणतः तुम्हाला इथे सॅलरी एक्केचाळीस आठशे आहे, पन्नास हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला मिळणार आहे. सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब एस फिफ्टीन बघा सेम सॅलरी स्ट्रक्चर तुम्हाला इथून पुढे असणार आहे. मुख्य अधिकारी नगरपालिका नगर परिषद गट ब, सहाय्यक निबंधक सहकार संस्था गट ब, उपअधीक्षक भूमी अभिलेख गट ब, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब यांची सॅलरी स्ट्रक्चर पन्नास हजारापर्यंत आहे. महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला जॉब मिळू शकतो. त्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस नंबरचं पद आहे सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, सेम सॅलरी स्ट्रक्चर पन्नास हजारापर्यंत एस फिफ्टीन आहे. बघा एस फिफ्टीन पर्यंत सेम सॅलरी स्ट्रक्चर आहे. कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब चं पद आहे. उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब, सहकारी कामगार अधिकारी गट ब, सहाय्यक प्रकल्प अधिकारी सांख्यिकी अधिकारी प्रशासकीय अधिकारी संशोधन अधिकारी गृहप्रमुख प्रबंधक गट ब, सेम सॅलरी स्ट्रक्चर पन्नास हजारापर्यंत इथे आहे. आणि सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण गट ब एस फिफ्टीन आहे. त्यानंतर एस फोर्टीन आहे, यामध्ये नायब तहसीलदार, तसं हे पद पण खूप सुपरिचित असं पद आहे, ज्याची सॅलरी स्ट्रक्चर एस फोर्टीन म्हणजे अडोतीस सहाशे साधारणतः पंचेचाळीस हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला इथे मिळते. सहाय्यक नियंत्रक शिधा वाटप सर्वसाधारण राज्यसेवा गट ब एस फिफ्टीन इथे सुद्धा सॅलरी तुम्हाला एक्केचाळीस आठशे पन्नास हजारापर्यंत आहे. आणि निरीक्षण अधिकारी पुरवठा गट ब एस फोर्टीन साधारणतः इथे तुम्हाला सॅलरी पन्नास हजारापर्यंत किंवा पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान सॅलरी इथे पडते.
अशा पद्धतीने टोटल सोळा वेगवेगळे पद पदांच्या अगेन्स्ट जाहिरात राज्यसेवेमार्फत येत असते. मग यामध्ये काही प्रश्न असे बघा, MPSC rajyaseva किती संवर्गासाठी होते भरती, तर बघा टोटल राज्यसेवेचे जे संवर्ग किंवा पद बघितले तर टोटल छत्तीस पद आहेत. छत्तीस पदांसाठी एक्झाम. आता छत्तीसच्या छत्तीस पदांच्या व्हॅकन्सी येईल असं नाही, त्यापैकी काही येऊ शकतात. त्यानंतर कोणकोणती पदे भरली जातात तर टोटल बघितले आपण टोटल छत्तीस प्रकारची गट अ ची आणि गट ब ची म्हणजेच राजपत्रित पद इथे भरली जातात. लक्षात घ्या. पात्रता काय लागते तर ह्या छत्तीसच्या छत्तीस पदांना त्यापैकी छत्तीस पैकी एक जर सोडलं त्याला पात्रता आहे तुम्हाला ए आर टी ओचं, ज्याला आपण मेकॅनिकल म्हणतो, मेकॅनिकलचा डिग्री लागेल. आणि छत्तीस पदांना कोणताही पदवीधर, अगदी तुम्ही ग्रॅज्युएशन रडत खडत केलं, फेल होत होत केलं किंवा कसंही केलं असेल तरी पण तुम्ही ते तुमच्या हातात जर ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट असेल, पास असेल, तुम्ही फॉर्म भरू शकता. यामध्ये अजून एक आहे की ॲपियर फॉर्म भरू शकतो का? जस्ट लास्ट इयरला असणारा विद्यार्थी यस फॉर्म भरू शकतो. मुख्य परीक्षेचा फॉर्म भरताना त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असावं तरच तो मुख्य परीक्षा देऊ शकतो, अन्यथा देऊ शकत नाही. असाही अनुभव म्हणून तुम्ही घेऊ शकतात, MPSC एक्झाम देऊ शकतात. MPSC ला अटेम्प्ट नाहीये, सो किती एक्झाम दिल्या एज बार होईपर्यंत तरी चालणार आहे. ॲपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकता, यस. दरवर्षी जाहिरात येते का? यस, दरवर्षी जाहिरात येते, फक्त जागा ह्या कमी जास्त होत असतात, कमी जास्त होत असतात. सर्व पदांसाठी परीक्षा पद्धत कशी असते, आता याच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघावं लागणार आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण एक्झामचं स्ट्रक्चर मी समजून सांगणार आहे. exam pattern, परीक्षा माध्यम कोणतं असतं, तुम्ही मराठी बघा, मराठी आणि इंग्लिश बोथ मीडियममध्ये तुमची एक्झाम असते, बोथ लँग्वेजमध्ये प्रश्न असतात. फक्त मुख्य परीक्षेला तुम्हाला कोणत्या भाषेत पेपर लिहायचा आहे हे तुम्ही ठरवू शकतात. सो त्याच्याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ माझा असेल, पण मीडियम तुम्हाला चॉईस करावं लागतं. प्रिलिमला मात्र जी पूर्वपरीक्षा ऑब्जेक्टिव्ह आहे त्यामध्ये मात्र दोन्ही मीडियममध्ये मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेत प्रश्न असतात, तुम्ही कोणत्या प्रश्न वाचून उत्तर देऊ शकतात. मुख्य परीक्षेला मात्र लिहायचं आहे, लिहिण्यासाठी तुम्हाला मीडियम चूज करावं लागते. ती कशी चूज करायची पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल. सो अशा पद्धतीने ही MPSC पदं भरली जातात. तुम्ही जर दोन हजार पंचवीसचा फॉर्म भरला असेल, तुमच्यासाठी मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या बॅच अवेलेबल आहे आणि तुमच्यासाठी कंबाईन गट ब आणि गट क ची ॲड येणार आहे, त्यासाठी पण तुम्हाला इंटिग्रेटेड पूर्व प्लस मुख्य अशी बॅच पण अवेलेबल, ती पण तुम्ही घेऊ शकता. गट क मुख्य कोणी असेल तर तुम्हाला सेपरेट मराठी इंग्लिशच्या बॅचेस पण अवेलेबल आहे. आणि या संदर्भात तुम्ही ॲप डाउनलोड करून हवं ते परचेस करू शकता किंवा आमच्या टीमला कॉल करू शकता अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर. याच पद्धतीने अजून मी पुढे इन्फॉर्मेशन देणार आहे, पण तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, जेणेकरून ज्या टॉपिकवर जास्त प्रश्न येतील तो टॉपिक पुढच्या व्हिडिओचा माझा असेल. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.